सहज, सोपी आणि झटपट होणारी आपण आज मेथीची भाजी बघतोय. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी ठेचलेला लसूण घालायचा. लसूण तेलावरती चांगला परतून घ्यायचा. त्याचा रंग बदलायला लागला की अशा वेळेस सर्व लसूण एक बाजूला घेऊन यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि ती देखील तेलावरती चांगली परतून घ्यायची. मी हिरवी मिरची खूप गरम तेलामध्ये नाही घातली, कारण हिरवी मिरची जर तुम्ही तेलामध्ये घातली तर त्याने काय होतं, खूप ठसका येतो. त्यामुळेच हिरवी मिरची घालत असताना तेल थोडंसं कमी गरम असेल त्याच वेळी घाला. त्यानंतर मी इथे एक जोडी मेथी निवडून घेतली आणि त्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता ही मेथी आपल्याला तेलावरती चांगली परतून घ्यायची. मेथी थोडीशी परतली की ती थोडीशी कमी होते. अशा वेळेस यामध्ये मीठ घालायचं आणि मीठ आणि मेथी चांगली एकजीव करून घ्यायची, चांगली मिक्स करायची. कोणत्याही पालेभाजीमध्ये मीठ घातल्यानंतर त्या भाजीला पाणी सुटतं. अशा वेळेस आपण सर्व मेथी अशा पद्धतीने पसरवून घेतली. आता मेथी पसरल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटासाठी मेथीला एक वाफ काढून घ्यायचं. या इथे आपण 5 मिनिटासाठी मेथीला एक वाफ काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता आपल्या मेथीला खूप छान असं पाणी सुटलं आहे. आपण परत एकदा सर्व मेथी खालीवरती करून घ्यायची, म्हणजे ती एकसारखी शिजली जाते आणि यावरती झाकण ठेवून आणखी 5 मिनिटे मेथीला एक वाफ काढायची. तुम्ही बघू शकता या इथे आपल्या मेथीमधील सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपली मेथी छान शिजलेली देखील आहे. आता आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मी कूट घालत असताना खूप बारीक नाही केला, थोडासा जाडसर असा कूट या मेथीमध्ये घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आणि मेथी चांगली मिक्स करून घ्यायची आणि थोडीशी सुटसुटीत करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली झटपट आणि अतिशय टेस्टी अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे. ही मेथीची भाजी तुम्ही मुलांना डब्याला देखील देऊ शकता, मुले आवडीने खातील. तुम्ही अशा पद्धतीची मेथीची भाजी तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते आमच्याबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.